Hey, good morning, good morning my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. Parallel Lines हा लेसन संपलेला आहे आणि आपण बघत आहोत याचा प्रॉब्लेम सेट. या प्रॉब्लेम सेटमध्ये क्वेश्चन नंबर वन आणि टू आपण ऑलरेडी फर्स्ट व्हिडिओमध्ये बघितले आहे. सो आपण आज बघणार आहोत आपला क्वेश्चन नंबर थ्री की जो तुमच्यासमोर आहे. काय म्हणतात ते? Prove that if line is perpendicular to one of the two parallel lines, then it is perpendicular to other also. हे आपल्याला काय करायचं आहे? प्रूफ करायचं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं जॉमेट्री म्हणजे तुम्हाला असं सग बऱ्याच ठिकाणी प्रूफ करा प्रूफ करा हे येणारच आहे थ्री मार्क्सला किंवा फोर मार्क्सला. त्याच्यामुळे असे क्वेश्चन्स पाहून घाबरून जायचं नाही. त्यांनी काय सांगितलेलं आपल्याला प्रश्नामध्ये ते नीट समजून घ्यायचं, त्यानुसार डायग्राम काढायची आणि आपण इझिली हे प्रूफ करू शकतो. सो सगळ्यात पहिले आपल्याला काय करावं लागणार आहे, त्यांनी सांगितल्यानुसार एक डायग्राम ड्रॉ करावं लागणार आहे. If line is perpendicular to one of the two parallel lines, म्हणजे त्यांनी काय दिलेलं आहे आपल्याला, दोन अशा पद्धतीने Parallel Lines दिलेल्या आहे. पण ह्याच्यामध्ये line is perpendicular to one of the two parallel lines, म्हणजे त्यांना काय आहे, एक अशा पद्धतीने एक ही परपॅन्डिक्युलर लाईन आहे, पण ही लाईन फक्त ह्या लाईनपैकी यालाच परपॅन्डिक्युलर आहे असं ते म्हणतात. ठीक आहे, परत एकदा आपण डायग्राम व्यवस्थित ड्रॉ करते, परत तुम्हाला समजावून सांगते. समजा ह्या दोन Parallel Lines घेतल्या, याचं नाव घेतलं मी ए आणि बी घेतलं, याचं नाव घेतलं मी सी आणि डी घेतलं, ठीक आहे. समजा याचं नाव घेतलं ह्या ट्रान्सव्हर्जलचं ई आणि एफ नाव घेतलं, आणि इथे समजा मी हे नाव दिलं पी आणि क्यू दिलं. स्टुडंट, अशा पद्धतीने आपण इथे डायग्राम ड्रॉ केलेली आहे. काय म्हणतात ते की दोन Parallel Lines आहेत, त्यांना काय होते, एक लाईन इंटरसेक्ट करते त्या दोघींपैकी एकाच लाईनला, म्हणजे ते इथे फक्त एकाच लाईनला नाईन्टी डिग्री अँगल तयार होतो. मग ते काय म्हणतात, then it is perpendicular to other line also. मग ही लाईन इथे परपॅन्डिक्युलर आहे तर ह्या लाईनला सुद्धा परपॅन्डिक्युलर असू शकते. हे आपल्याला काय करायचं आहे, हे प्रूफ करायचं आहे. हे काय करायचं आपल्याला, प्रूफ करायचं आहे. ठीक आहे, आलं लक्षात? प्रश्नाचा अर्थ सगळ्यांना समजला. मग आपण प्रूफ करत असताना पहिले काय करत असतो, पहिली सगळ्यात महत्त्वाची स्टेप आपण गिवन लिहित असतो. मग गिवन काय, डायग्राममध्ये जे लिहिलं तेच आपण गिवनमध्ये लिहूया. हां, that is line A B is parallel to line C D लिहूया. मग आपण इथे line A B is parallel to line C D, okay, and E F is its transversal, and E F is its transversal. Transversal ती काय आहे, त्यांची छेदिका आहे. हे आपण गिवन मध्ये लिहूया. ए ए बी आणि सी डी ह्या दोन Parallel Lines आहे आणि ई एफ त्यांची छेदिका आहे. And it intersect and it intersect intersect line A B and C D, A B and C D at point, कोणत्या पॉईंटला छेदतात तर इथे पी आणि क्यू. हां, it intersect to line A B and A B and C D at the point P and Q. A B आणि सी डीला ही लाईन पी आणि क्यू या बिंदूमध्ये छेदते. हां, ही लिहिली तरी चालेल, नाही लिहिलं तरी चालेल, पण आपण डिटेलमध्ये लिहितोय given. Okay, at point P And at point Q, at point Q. ठीक आहे, इथपर्यंत समजलं. पहिले काय केलं आपण, अशा पद्धतीने छानपैकी डायग्राम काढून घेतली. डायग्रामचं पूर्ण एक्सप्लेनेशन गिव्हनमध्ये लिहिलं की A B is parallel to C D, E F is its transversal and it intersect at point P and Q. ठीक आहे, प्रूफ काय करायचं आहे आपल्याला? To proof. हां, नेक्स्ट स्टेप काय असते? To proof. मग प्रूफ काय करायला लावलं? Already E P E F is perpendicular to A B. हां, आप त्यांनी काय दिलेलं आहे गिव्हनमध्ये, आपण हे पण लिहू शकतो, that is that is line E F is perpendicular to A B. हे ऑलरेडी दिलेले आहे त्यांनी गिव्हनमध्येच, हे गिव्हनमध्ये दिलेलं आहे लाईन. मग आपल्याला प्रूफ काय करायचं आहे? That is E F is perpendicular to C D. हे आपल्याला प्रूफ करायचं आहे. That is line E F is perpendicular to C D. C डीला परपॅन्डिक्युलर आहे हे आपल्याला काय करायचं आहे? प्रूफ करायचं आहे. आता प्रूफ, त्याच्यानंतर काय लिहित लिहित असतो आपण? प्रूफ लिहित असतो. कशा पद्धतीने करणार, याला काहीतरी मेथड असणार आहे. मग सगळ्यात पहिले आपण प्रूफमध्ये गिवन लिहून घेऊया. Line A B is parallel to line C D and E F is its transversal. लिहून घेऊया फटाफट. लाईन ए बी तेच लिहायचे परत परत, line C D and E F is its transversal. Transversal. अजून काय काय दिलं रे? एक नाईन्टी डिग्रीचा अँगल पण दिलेला आहे. कोणता angle? E P B and angle E P B is equal to ninety degree. आपण कशा आधारे म्हणू शकतो? जॉमेट्रीमध्ये तुम्हाला कोणती गोष्ट प्रूफ करण्यासाठी त्याला आधार द्यावा लागतो, कशाच तरी काय म्हणतो आपण त्याला, कारणासह स्पष्ट करावं लागतं. अरे तुम्ही कुठल्या रेफरन्सनी बोलतायत? मग E P B ninety degree मी कोणत्या रेफरन्सनी? हे गिवनमध्ये दिलेलं आहे. हे काय आहे? परपॅन्डिक्युलर आहे. परपॅन्डिक्युलर आहे म्हणजेच काय आहे तुमचा अँगल ई पी बी काय आहे तुमचा इथे नाईन्टी डिग्री आहे. ओके, मग E P B is ninety degree. इथे काय लिहू शकते मी? इथे गिवन लिहू शकते. It is given. Okay, हा नाईन्टी डिग्री आहे तर हा पण नाईन्टी डिग्री आहे, आपल्याला प्रूफ करायचा आहे. मग तुम्हाला लक्षात आहे की एक मी तुम्हाला शिकवलं होतं की दोन Parallel Lines जेव्हा त्या दोन्ही पॅरलल लाईन्सला एका ट्रान्सव्हर्झलने इंटरसेक्ट केलं तर तयार होणारे जे करस्पॉन्डिंग अँगल आहे, हा हा काय झाला, हा या हा समजा याचं नाव ए घेतलं तर याचा करस्पॉन्डिंग अँगल काय झाला, हा झाला. मग ए बी काय झाले, एकमेकांचे करस्पॉन्डिंग अँगल झाले आणि ते काय असतात, कॉन्ग्रंट असतात. मग हा जर नाईन्टी डिग्री आहे तर हा आपोआपच काय येणार आहे, एकमेकांचे करस्पॉन्डिंग अँगल्स येणार आहे. मग तुम्ही म्हणू शकता की लाईन ए बी आणि लाईन सी डी हे एकमेकांना पॅरलल आहे, ई एफ ही त्यांची ट्रान्सव्हर्जल आहे. तर मग तुम्ही म्हणू शकता that is angle E P B Is congruent to angle P Q D. P Q D म्हणू शकतो का? म्हणू शकतो रे आपण, because they are the corresponding angles, because they are the corresponding angle. ते एकमेकांचे करस्पॉन्डिंग अँगल्स आहे. हां, जेव्हा दोन समांतर रेषांना एक छेदिका छेदते, हां, त्यावेळेस तयार होणारे जे करस्पॉन्डिंग अँगल असतात ते काय असतात? एकमेकांचे कॉन्ग्रंट असतात. मग हा जर तुमचा नाईन्टी डिग्री येतो आहे तर हा पण किती ऑब्व्हियसली असणार आहे? Ninety degree. मग तुम्ही म्हणू शकता that is angle E P B equals to angle P Q D. Okay, मग आता ही पी बी जर नाईन्टी डिग्री आहे तर मग पी क्यू डी किती येईल? Therefore angle P Q D is equal to ninety degree. हा पण काय झाला? Ninety degree. मग हा नाईन्टी डिग्री आला याचा अर्थ ई एफ ही काय झाली? याला परपॅन्डिक्युलर झाली. मग आपलं प्रूफ झालं. ओके, देअरफोर देअरफोर आपल्याला काय प्रूफ करायचं होतं? That is line E F is perpendicular to line C D is proof. Hence proof, hence proof. हे आपल्याला प्रूफ झालेलं आहे. तीन मार्कासाठी हा प्रश्न एक्झाममध्ये विचारला जाईल. खूप सिम्पल होतं. तुम्हाला एक क्वेश्चन दिलेला होता की ज्याच्यामध्ये तुम्हाला असं सांगितलं की दोन Parallel Lines आहेत, त्यांना एक लाईन इंटरसेक्ट करते आणि त्या दोन लाईनपैकी एकाला नाईन्टी डिग्रीचा अँगल तयार करते, तर एकाला नाईन्टी डिग्रीचा अँगल तयार करते तर ती दुसऱ्याला पण नाईन्टी डिग्रीचा अँगल तयार करत असेल, हे तुम्हाला प्रूफ करायला लावलं होतं. ठीक आहे, मग मी काय केलं, ह्या दोन लाईन काढून घेतल्या पॅरल लाईन, त्यांना नावं दिले ए बी सी डी, एक ट्रान्सव्हर्जल नाव काढली तिला ई एफ आणि पी क्यू हे त्यांचे इंटरसेक्शन पॉईंट दाखवले. हेच सगळं मी गिवनमध्ये लिहिलं, A B parallel to C D, हे सगळं सगळं लिहिलं. प्रूफ प्रूफ काय करायचं आहे, मला माहिती आहे की ही जी लाईन आहे याला परपॅन्डिक्युलर आहे, ही याला परपॅन्डिक्युलर ही दाखवायची, म्हणजे E F is perpendicular to C D, हे मी प्रूफमध्ये लिहिलं. आता प्रूफमध्ये काय लिहिणार आहे, मग आता प्रूफमध्ये ह्या दोघी पॅरल आहे, ई एफ त्यांची ट्रान्सव्हर्जल आहे, नंतर हा अँगल नाईन्टी डिग्री आहे, हे लिहून गिवनमध्ये लिहून घेतलं. मग हा नाईन्टी डिग्री आहे तर हा पण नाईन्टी डिग्री का? करस्पॉन्डिंग अँगल जेव्हा दोन समांतर रेषांना एका छेदिकेने छेदलं तेव्हा तयार होणारे जे करस्पॉन्डिंग अँगल आहे, हा अँगल आणि हा अँगल काय असतो? कॉन्ग्रंट. म्हणून हा आणि हा अँगल मी कॉन्ग्रंट दाखवला आणि त्याच्या पुढे काय लिहिलं? करस्पॉन्डिंग अँगल्स. हे लिहायला विसरायचं नाही, हे जर लिहिलं नाही तर तुमचे तिथे मार्क जाणार आहे, तुम्हाला अर्धाच म्हणजे दीड तीन मार्काचा प्रश्न असेल तर दीडच मार्क मिळणार आहे. ठीक आहे, म्हणून हे गिवन करस्पॉन्डिंग अँगल हे लिहायला विसरायचं नाहीये. मग ते इथे कॉन्ग्रंट दाखवले, इथे इक्वल दाखवले. मग हा जर नाईन्टी डिग्री आहे तर मग हा पण किती येईल तुमचा? नाईन्टी डिग्री, आणि हे प्रूफ झालेलं आहे. ठीक आहे, सो अशा पद्धतीने हा क्वेश्चन आपला क्लिअर झालेला आहे. तुम्ही नीट समजून घ्या, परत परत प्रॅक्टिस करा, हंड्रेड अँड वन पर्सेंट तुम्ही हे एक्झाममध्ये सॉल्व्ह करू शकता जर तुम्ही मनापासून व्यवस्थित समजून घेतलं. तुम्हाला कुठलाही क्लास लावण्याची गरज नाही, तुम्ही फक्त फक्त रिव्हिजन करा आणि खूप सिम्पल आहे हे. ठीक आहे, चला बघूया आपला next question. So student, now we have to see question number four. Question number four तुमच्यासमोर आहे. काय दिलेलं आहे बघा, in figure two point twenty four काय दिलेलं आहे? Measure of some angles are shown. इथे तुम्हाला एक मेजरमेंट दिलं आहे, वन थर्टी डिग्री आहे, फिफ्टी डिग्री आहे, हां, आणि त्याच्यावरून तुम्हाला एक्स आणि वायचं मेजरमेंट काय करायचं आहे ते शो फाइंड करायचं आहे. Find the measure of X and Y, hence show the line L is parallel to line M. हे पण आपल्याला इथे काय करायचं आहे, शो करायचं आहे. आता साधी गोष्ट आहे, खूप सिम्पल आहे की दोन Parallel Lines आहे, जेव्हा त्यांना एक इंट ट्रान्सव्हर्जल इंटरसेक्ट करते, मग हे काय झाले, व्हर्टिकली अपोजिट अँगल तयार झाले. हा जर वन थर्टी डिग्री आहे तर एक्स किती येईल तुमचा, वन थर्टी डिग्री येणार आहे. एक्स पण किती येणार आहे, ऑब्वियसली वन थर्टी डिग्री. हा जर वाय आहे, हा जर फिफ्टी डिग्री आहे तर तुमचा वाय पण किती येणार आहे, फिफ्टी डिग्री येणार आहे, फिफ्टी डिग्री येणार आहे. आणि त्याच्यामुळे तुम्ही इझिली एक्सप्लेन करू शकतात. मग वन थर्टी डिग्री आला, वन थर्टी प्लस फिफ्टी किती झाले दोघांचं मेजरमेंट, वन एटी डिग्री. आणि याच्यावरून आपण म्हणू शकतो की जेव्हा दोन समांतर रेषांना एका छेदिकेने छेदलं, त्याच्या एका साईडला तयार होणाऱ्या अँगलची, इंटेरियर अँगलची जर मेजरमेंट वन एटी डिग्री येत असेल तर ते काय असतात, त्या लाईन्स एकमेकींना पॅरलल असतात. हे आपण खूप एक्झाम्पलमध्ये शिकलेलं आहोत. आता आपल्याला काय करायचं, हेच व्यवस्थित इथे प्रेझेंट करायचं आहे, व्यवस्थित मांडायचं आहे. मग आता आपण काय करूयात, आपण इथे सॉल्व्ह करूया example. That is line L is parallel to line M. हं, आणि इथे एक ट्रान्सव्हर्जल आहे, ट्रान्सव्हर्जलचं काही नाव दिलेलं नाही, समजा आपण ह्या ट्रान्सव्हर्जलचं नाव घेऊया T, and T is its transversal, ती त्यांची छेदिका आहे, ट्रान्सव्हर्जल. ठीक आहे. मग आता जेव्हा दोन रेषांना एका छेदिकेने छेदलेलं आहे, मग समजा आपण हा अँगल आहे, या अँगलचं नाव ए घेऊया आणि हा दुसरा अँगल आहे याचं नाव बी घेऊया. मग तुम्ही म्हणू शकता that is angle A is congruent to angle X म्हणू शकतो ना, A is congruent to X. याला कारण पण आहे, आपण असं डायरेक्टली म्हणायचं नाही, त्याला रिझन आहे. That is they are vertically opposite angle, they are vertically opposite angle, हे त्याला रिझन आहे, व्हर्टिकली अपोजिट अँगल्स. हं, हे काय आहे, एकमेकांचे व्हर्टिकली अपोजिट अँगल्स आहे. मग अँगल ए जर तुमचा angle A is equal to one thirty degree, therefore angle X पण किती येणार आहे तुमचा, वन थर्टी डिग्री येणार आहे. म्हणजे पहिल्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळालेलं आहे. याला इक्वेशन नंबर तुम्ही वन नाव देऊ शकतात. ठीक आहे. तसंच त्याच पद्धतीने आपण काय करू शकतो, ह्या ह्याचं आणि ह्याचं पण मेजरमेंट आपण फाइंड करू शकतो. That is angle बी ना, angle B is congruent to angle Y. हां, बी आणि वाय सुद्धा कॉन्ग्रंट आहे, सेम रिझन आहे काय, they are vertically opposite angle, they are vertically opposite angles, ते एकमेकांचे व्हर्टिकली अपोजिट अँगल्स आहेत. मग अँगल बी तुमचा किती आहे, अँगल बी किती रे तुमचा, फिफ्टी डिग्री आहे. मग तुमचा अँगल वाय पण किती येणार आहे तुमचं, ऑब्वियसली फिफ्टी डिग्री येणार आहे. मग याला आपल्याला दुसऱ्या प्रश्नाचं पण आन्सर मिळालेलं आहे. त्यांनी आपल्याला काय सांगितलं होतं, एक्स आणि वायचं मेजरमेंट काय आहे, एक्सचं मेजरमेंट वन थर्टी आलेलं आहे आणि वायचं मेजरमेंट किती आलेलं आहे, फिफ्टी आलेलं आहे. मग आता तुम्हाला काय करायचं, इथे एल आणि एम ह्या पॅरलल आहे दाखवायचे आहेत. मग आपण कोणते दाखवू शकतो, इंटेरियर अँगल टेस्टने दाखवू शकतो की जर दोन समांतर रेषांना एका छेदिकेने छेदले तर त्यांच्या एका साईडला तयार होणारे जे इंटेरियर अँगल आहे त्यांची जर बेरीज एकशे ऐंशी येत असेल, एक्सची मेजरमेंट वन थर्टी आलं, याचं मेजरमेंट फिफ्टी आहे, मग दोघांची बेरीज काय होते? एकशे ऐंशी होते. मग त्याच्यावरून आपण म्हणू शकतो काय आहे, त्या लाईन्स एकमेकींना पॅरलल आहे. मग आता आपण काय म्हणूया परत, हां, ह्या तर एकमेकीं ट्रान्सव्हर्जल त्यांची ती वगैरे आहे. मग तुम्ही म्हणू शकता that is angle X plus angle B is equal to one eighty degree is equal to one eighty degree. मग अँगल एक्स किती आहे रे तुमचा? Angle X is one thirty degree. Angle B किती आहे रे तुमचा? Fifty degree is equal to one eighty degree. मग कोणत्या टेस्टनुसार? By interior angle test for parallel lines. Interior angle टेस्टनुसार आपण म्हणू शकतो फॉर इंटे बाय इंटेरियर अँगल टेस्ट. हे कारण लिहायला मात्र विसरू श विसरायचं नाही आहे. कोणत्या टेस्टनुसार तुम्ही ह्या दोन लाईन पॅरलल असं म्हणू शकता? तर इंटेरियर अँगलची बेरीज एकशे ऐंशी येते. दोन समांतर रेषा एक छेदिका त्यांच्या इंटेरियर अँगलची बेरीज एकशे ऐंशी असते तर त्या लाईन्स पॅरलल असतात. आपण कधी कधी पॅरलल असतात याचे तीन रूल्स पण बघितले होते. त्याच्यामध्ये आपण करस्पॉन्डिंग अँगल कॉन्ग्रंट असेल, नंतर इंटेरियर अँगल, हां अल्टरनेट अँगल कॉन्ग्रंट असेल तर ते काय असतात? एकमेकींना पॅरलल असतात. मग इथे इंटेरियर अँगल कॉ कॉन्ग्रंट आहे म्हणून ते काय एकमेकींना पॅरलल आहे. ठीक आहे, मग आपण म्हणू शकतो therefore line L is parallel to line M, hence it is proof. Hence it is proof. हे प्रूफ झालेलं आहे कशानुसार? इंटेरियर अँगल टेस्टनुसार. ठीक आहे, खूप सिम्पल प्रश्न होता. काय क्वेश्चन होता की दो तुम्हाला डायग्राम दिली, ती डायग्राममध्ये एक्स आणि वायचं मेजरमेंट शोधायला लावलं तर किती सिम्पल आहे. हा जर वन थर्टी तर मग एक्स वन थर्टी येणार, हा जर फिफ्टी तर हा पण फिफ्टी येणार. मग त्याच्यासाठी काय केलं, मी नावं देऊन घेतली माझ्या पद्धतीने, याला ए आणि याला बी नाव दिलं. मग A is congruent to X, vertically opposite angle, हे रिझन लिहायला विसरायचं नाही. मग ए वन थर्टी आला, एक्स पण वन थर्टी आला. सेम मी इकडे क्रायटेरिया लावला की हा जर फिफ्टी आहे तर हा पण किती येईल? फिफ्टी. मग B congruent to vertically opposite angle, परत तेच तिथे लावलेलं आहे. दोघांचं मी इक्वेशन नंबर वन आणि टूनुसार काय केलं, दोघांचं हे मेजरमेंट लिहून घेतलं. मग आता एक्स आणि बी, मग आता हे पॅरलल दाखवण्यासाठी एक्स आणि बीचं मी वन एटी डिग्री दाखवलं, दोघांची ॲडिशन केली, वन एटी डिग्री येते. मग याला मी कारण लिहिलं by interior angle test for parallel lines. Okay, मग आणि हे प्रूफ झालं line L is parallel to line M. Okay, so अशा पद्धतीने छान छोटासा सोपा प्रश्न होता चौथा.